बुधवार 5 मार्च 2025, राखेचा बुधवार. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, माणसांनी पाहावे या हेतूने तुम्ही आपले धर्माचरण त्यांच्यासमोर न करण्याविषयी जपा. केले तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ तुम्हाला प्रतिफळ नाही. यास्तव जेव्हा जेव्हा तू दानधर्म करतोस तेव्हा तेव्हा लोकांनी आपला गौरव करावा म्हणून ढोंगी जसे सभास्थानात व रस्त्यावर आपणापुढे शिंगे वाजवतात तसे करू नकोस. मी तुम्हा सत्य सांगतो की त्यांना त्याचे प्रतिफळ मिळाले आहे. तू तर दानधर्म करतोस तेव्हा तुझा उजवा हात काय करतो हे तुझ्या डाव्या हाताला कळू नये. तुझा दानधर्म गुप्तपणे व्हावा, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तुझे फळ देईल. तसेच जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तेव्हा ढोंग्यांसारखे असू नका, तर लोकांनी आपणास पाहावे म्हणून सभास्थानात व चव्हाट्यावर उभे राहून प्रार्थना करणे त्यांना आवडते. मी तुम्हास नक्की सांगतो की त्यांना त्यांचे प्रतिफळ मिळाले आहे. तू तर जेव्हा जेव्हा प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा व दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तिचे फळ देईल. तुम्ही जेव्हा उपवास करता तेव्हा ढोंग्यांसारखे मल्लमुख होऊ नका, कारण आपण उपवास करीत आहात असे लोकांना दिसावे म्हणून ते आपले तोंड विद्रूप करतात. मी तुम्हाला नक्की सांगतो की त्यांना त्याचे प्रतिफळ मिळाले आहे. तू तर उपवास करतोस तेव्हा आपल्या डोक्याला तेल लाव व आपले तोंड धु. तू उपवास करीत आहेस हे लोकांना नव्हे तर तुझ्या गुप्तवासी पित्याला दिसावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला फळ देईल. चिंतन. आज राखेचा बुधवार. आजच्या दिवशी ख्रिस्ती भाविक कपाळाला राख लावून उपवास काळाला सुरुवात करतात. उपवास काळात आपण दानधर्म करावा, प्रार्थना व उपवास करावा म्हणून आपणास आव्हान करण्यात येते. परमेश्वर आपणास त्याच्याबरोबर समेट करण्यासाठी बोलावतो. संत पौल आपणास सांगतो, समेट करण्यासाठी आताच समय अनुकूल आहे, म्हणून तुमची वस्त्रे फाडू नका, तर तुमची हृदये फाडा आणि पश्चातापी अंतःकरणाने परमेश्वराकडे परत फिरा. कपाळाला लावलेली राख आपणास आठवण करून देते की माणसा, तू माती आहेस आणि मातीत जाऊन मिळणार आहेस. आपणास त्याला क्षणाक्षणात जाणीव असली पाहिजे आणि आपले जीवन व वर्तन परमेश्वराला प्रिय असे असले पाहिजे. उपवास काळात प्रभू येशू आपणास 3 सद्गुण अंगीकरण करण्यास सांगत आहे. गुप्त दानधर्म. आपण गुप्त दानधर्म करावा. लोभ आपणापासून चहोबाजूनी फेडावा आणि आपण नेहमीच एकही सुखासाठी झटतो. आपण दानधर्म करण्यास पुढे सरत नाही. देवापासून आपण दूर करणाऱ्या गोष्टींपासून आपण अलिप्त राहणे अवश्य आहे. म्हणून मनाचा उदारता, दानशूरता व समाधान प्राप्त करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. गुप्त प्रार्थना. प्रार्थना म्हणजे देवाबरोबर आंतरिक पातळीवर संवाद साधणे. प्रार्थना ही सर्वप्रथम देवाशी गुप्त आणि अंतःकरणातील संवाद आहे. प्रार्थना मला देवाच्या अधिक जवळ आणते, म्हणून मी नित्य प्रार्थना केली पाहिजे. गुप्त उपवास. गुप्त उपवास हे उपवास काळाचे एक वैशिष्ट्य आहे. उपवास हा अन्नाचा त्याग आहे आणि परमेश्वराच्या गौरवासाठी मी उपवास करतो. या उपवास काळात दानधर्म करा, प्रार्थना करा आणि उपवास करा, म्हणजे तुमचा गुप्तदर्शी पिता त्याचे तुम्हाला फळ देईल.